सर्वात विश्वासू, सर्वात इमानदार म्हणून ओळखला जाणारा प्राणी म्हणजे कुत्रा. तो बोलत नाही, पण त्याच्या डोळ्यातून माणसाला सगळं समजतं. घरातला राखणदार, मित्र आणि अनेक वेळा कुटुंबातील सर्वात प्रेमळ सदस्य, त्याचं नाव पांडू. पांडू हा संगमनेर तालुक्यातील कोल्हेवाडी गावातील सुनील काळे या तरुणाचा जिवलग साथी होता. गेली सात ते साडेसात वर्ष पांडू या घराचा एक अविभाज्य भाग बनला होता. रोज सकाळी साडेसात वाजता त्याचं दूध चपातीचं जेवण ठरलेलं. एखाद्या वेळेला जर सुनील यांच्याकडून त्याला जेवण देण्यासाठी उशीर झाला तर पांडू जेवणाकडे पाहायचं देखील नाही, कारण त्याचं जगणं हे माणसासारखं नियमानं आणि प्रेमानं चालणारं. सुनील काळे यांच्या आयुष्यात पांडू म्हणजे केवळ एक पाळीव प्राणी नव्हता, तर एक भावना होती. त्याने या घरातल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हसू आणलं. मुलांबरोबर खेळणं, घराच्या दारात पहारा देणं आणि रात्री कोणीतरी अनोळखी दिसला तर सतर्कपणे भुंकणं, या सगळ्या सवयींनी तो घराचा खरा सदस्य झाला होता. पण नियतीचा खेळ कोणीच ओळखू शकत नाही. दिवाळीच्या आदल्या दिवशी वाघाने पांडूवर हल्ला केला. या हल्ल्यात पांडू गंभीर जखमी झाला. सुनील यांनी गावातील पशुवैद्य शांताराम खुळे यांना बोलावून पांडूवर उपचार केले. मात्र अवघ्या दोनच दिवसानंतर पांडूचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्या दिवसानंतर सुनील काळे यांच्या घरात केवळ शांतता नव्हे तर एक पोकळी निर्माण झाली. घरातल्या सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आणि मनात एकच प्रश्न, इतका निष्ठावंत जीव असा कसा गेला? पण सुनील आणि त्यांच्या कुटुंबांना पांडूला शेवटपर्यंत माणसासारखीच वागणूक दिली. त्याचा अंत्यविधी माणसाप्रमाणे केला गेला. दशक्रिया विधीला सकाळी विधिवत पूजा, ब्राह्मण बोलावून पिंडदान, मुंडन, तिलांजली, कीर्तन आणि रात्री आठ वाजता भजन संध्या आणि उपस्थितांसाठी भोजन व्यवस्था हे सगळं एका प्राण्यासाठी केलं. माणुसकीच्या भावनेतून त्याच्या दशक्रिया विधीत गावही सहभागी झालं. लोकांनी श्रद्धेने हात जोडले आणि पांडूच्या समाधीवर कीर्तनकार हरिभक्त परायण दिगंबर महाराज वामन यांच्या हस्ते चिंचेचं झाड लावलं. या झाडाच्या सावलीत आता एक कथा जिवंत आहे, एका प्राणावरील माणसाचं खरं प्रेम आणि आदर. अनेकदा आपण म्हणतो की माणूस माणसाशी वागणं विसरतो, पण प्राणी मात्र माणुसकी शिकवून जातात. पांडूचं आयुष्य हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. तो फक्त कुत्रा नव्हता, तो घरातल्या प्रेमाचा, निष्ठेचा आणि आत्मीयतेचा प्रतीक होता. खंडोबाला जे वरदान मिळालं तेच माणसाच्या मनात या जीवाने मिळवलेली श्रद्धा. पांडू गेला, पण त्यानं माणुसकीचा खरा अर्थ जगाला दाखवला. पांडू म्हणजे केवळ एका कुत्र्याचं नाव नाही, पांडू म्हणजे प्रेम, निष्ठा आणि माणुसकीचं जिवंत प्रतीक होतं. याबाबत परमपूज्य गगनगिरी महाराज भक्त परिवाराचे संजय देशमुख महाराज यांसह नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
ते बघत असतात. आणि त्यांचे मी तुम्हाला एक अनुभव सांगन. ह्या रूपातून मला ते आठवलं का आपण सहज आठवत नाही, पण ह्या ज्यावेळेस ह्या श्वानाची एवढी मोठी महापूजा केली जाऊ राहिली आणि त्यावेळेस माझ्या घरी तीन कुत्रे, ज्यावेळेस वाघ आला मी घरी नसतो तर माझ्या कुटुंबाचं संरक्षण हे माझ्या कुत्र्यांनी केलं. त्यानंतर माझ्या घरी एकदा नाग निघाला, रानची एकटीच वस्ती माझी, नाग हा प्राणी घरात घुसायला लागला. माझ्या दोन कुत्र्यांनी त्या नागाला जीव जाईपर्यंत मारलं, त्याला घरात घुसून दिलं नाही. इतकं जर चांगला काम करणार तो प्राणी आपल्याजवळ असन आणि इतका प्रामाणिक, आपण गावाला गेलो तर घर सोडत नाही, आपलं घर राखण्याचं काम सुद्धा तो प्राणी करत असतो आणि प्रामाणिक सेवा करत असतो. जसं महाराजांनी सांगितलं की आम्ही आठ दिवस गावाला गेलो होतो, तसे आम्ही जरी आठ दिवसांनी घरी आलो ना तर माझी गाडी घराच्या नुसते दिशेने जरी रात्रीची वळाली, लाईट जरी पडली, माझे तिन्ही कुत्रे गेटवर तुटून पडतात का आपला मालक आला. इतकं प्रेम देणार ते घरातलं कोणी उठत नाही, पण ते तिन्ही कुत्रे त्या गेटवर उड्या मारत असतात का माझा मालक आलाय. काय देतो आपण त्याला? फक्त एक टायमाची दोन टायमाची भाकरी काय दिला आपण त्याला? फटके पण देतो आपण त्याला. म्हणजे तो इतका चांगला प्रामाणिक काम करणार खरोखर महाराज का मला याच्यातून आपले प्राणी काय आपल्याजवळ करतात या दहाव्याच्या निमित्ताने, ह्या प्राण्याच्या निमित्ताने आपलं सगळं मागचं मला आठवलं आलं. गाई आसन, बैल आसन, महाराजांनी खूप सगळं मस्त चांगलं प्रवचन केलं आणि खूप चांगला असा कार्यक्रम. कुत्रा हा प्राणी आपण पहा मिलिटरीमध्ये पोलीस स्टेशनला चोरी पकडण्यासाठी त्याचा वापर केला, इतका हुशार तो प्राणी आहे. गाई आसन, बैल आसन, इतका म्हणजे चोरी केली त्याला तो वास दिला त्या कपड्याचा, तो किती दहा दहा वीस वीस किलोमीटरचा पा म्हणजे त्या दिशेने तो जाऊन तो पकडण्याचं काम तो श्वान करत असतो. इतकं चांगलं काम या ठिकाणी असं आपण त्याला कुत्रं म्हणून नाही. महाराजांनी सांगितलं भंडारा.
आज हा आगळा वेगळा सोहळा पार पडला. आज आमचे मित्र सुनील काळे यांनी एक प्राणी पाळीव प्राण्याविषयी एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज समाजासाठी एक उदाहरण घालून दिलेलं आहे की न भूतो न भविष्यती. आज आपण बघितलं समाजामध्ये आपण प्राण्याविषयी पाळतो, त्याचं लहान संगोपन करतो, लहान मोठं करतो, पण तो शेवट त्याचा आपण असं कोणत्याही प्रकारचं काही ऋण व्यक्त करत नाही. पण आज आमच्या मित्राने एक असा भव्य दिव्य असा सोहळा त्याचे एक ऋणातून व्यक्त होण्याचं केलं, एक समाजानं आदर्शवत उदाहरण दिलं. समाजाने यातून काहीतरी बोध घ्यावा.
आज आमच्या पांडूचा दशक्रिया विधी. पांडू हा काळे परिवर्तन मर्यादित नव्हता, तर आमच्या सगळ्या बिरोबानगरचा तो एक पांडू होता. त्याच्या जाण्यानं आमच्या बिरोबानगरचं हळहळीचं वातावरण झालं आणि आमच्या बिरोबानगर तसंच सुनील काळे यांनी एक समाजापुढे एक आदर्श निर्माण केला आणि असंच राज्यात असो, गावागाव असो, असंच आदर्श राहावा हीच विनंती.
सुनील काळे यांनी पांडुप्रती असलेल्या प्रेमातून केलेला माणुसकीचा उपक्रम हा संगमनेर तालुक्यातच नव्हे तर अहिल्यानगर जिल्ह्यासह राज्यात प्रेरणा देणारा ठरत आहे.
Bureau report, नवतेज महाराष्ट्र, संगमनेर.